मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्या संदर्भामध्ये एक विषय शासकीय पातळीवर चर्चेसाठी आला आहे. त्या चर्चेचं नियमामध्ये कायद्यामध्ये कधी रूपांतर होईल हे सांगता येत नाही, पण ते आज ना उद्या होईल अशी आशा बाळगायला काही हरकत नाही. तो मुद्दा म्हणजे आदिवासींच्या ज्या जमिनी आहेत, पड आहेत, जे त्या करू शकत नाहीत, पिकवू शकत नाहीत, साधनं त्यांच्याकडे नाही आहेत, मनुष्यबळ नाही आहे, अजून काय काय नसल्यामुळं अशा जमिनी पडून आहेत. तर ह्या पड जमिनींचं काय करायचं याचं उत्तर शासनाने शोधलं आणि ते उत्तर म्हणजे या आदिवासींच्या जमिनी भाडेपट्टीने 99 वर्षाच्या कराराने ज्याला पाहिजे त्याला त्या जमिनी द्यायच्या आहेत. त्याच्यातून उत्पन्न तो काढेल आणि त्याच्या बदल्यामध्ये तो आदिवासीला पैसे देईल. हे पैसे वन टाईम पण असू शकतात, तुकड्या तुकड्याने पण असू शकतात आणि 99 वर्षाचा करार केला जातो. 99 वर्षे ह्याचा अर्थ मी जर आज जमीन ती भाडेपट्ट्याने दिली तर माझ्या पंतूपर्यंत ती भाडे तत्वावरच कोणीतरी वापरत असणार. आता आदिवासींच्या मालकीची एकच गोष्ट आहे की त्या गोष्टीमुळं त्यांची ओळख तयार होते, त्याच्यामध्ये त्यांची प्रतिष्ठा आहे, त्यांच्यामध्ये त्यांचा सन्मान पण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात त्यांची जगण्याची साधनं पण आहेत. ती गोष्ट कोणती? जल, जंगल, जमीन. आता जमीन म्हटल्यानंतर त्याच्यावर जंगल आलंच, जमीन म्हटल्यानंतर त्याच्यावर पाणी आलंच. त्यामुळं मूळ गाभा जो आहे शेती, शेती हे आदिवासींच्या अस्तित्वाचं चिन्ह आहे. माझ्याकडे शेती आहे म्हणजे मी कुणीतरी आहे, मी माणूस आहे, मी नागरिक आहे, मी कष्ट करणार आहे, मी जगणार आहे. ही जी त्याला ओळख मिळते ती त्याच्या शेतीतूनच मिळते. आता ती शेती नीट पिकत नसेल, नीट उत्पादन देत नसेल तर त्याच्यावरचा उतारा म्हणजे त्या बिगर आदिवासींना भाडेपट्टीने द्याव्यात असा होत नाही. आत्तासुद्धा आदिवासीची शेती बिगर आदिवासी विकत घेऊ शकत नाही, तो मोठा गुन्हा होतो. घेतली तरी ती नावावर होत नाही. बंदी आहे आदिवासींची जमीन बिगर आदिवासींनी घ्यायला.
त्यातूनही काही धनदांडगे आदिवासींच्या नावावरच जमिनी घेतात आणि त्या स्वतः कसतात, तिथे प्रोजेक्ट टाकतात. नाव त्यांचं आहे पण उत्पन्न हा काढतो. पण प्रत्यक्षामध्ये आदिवासींची जमीन बिगर आदिवासी विकत घेऊ शकत नाही. हा कायदा काय केला होता? त्याचं कारण असं की आदिवासीची ओळख जल जंगल जमिनीवर असल्यामुळं, तेच त्याच्या निर्वाहाचं साधन असल्यामुळं प्रगत किंवा स्थिर समाजातल्या लोकांनी ह्या जमिनी बळकावू नयेत आणि आदिवासींना जगण्यासाठी अपात्र ठरवू नये म्हणून हा कायदा होता. मग आत्ता असं काय झालेलं आहे की त्या जमिनी विकता येत नाहीत म्हणून भाडे तत्वावर द्यायचं चालू आहे. आणि हे भाडे तत्व म्हणजे एका अर्थाने विक्रीच आहे. 99 वर्षानंतर कोण बघणार आहे इकडचा की तिकडचा, कशी जमीन घेतली, काय झालं, आता काय करायचं, कोर्टात काय, कागदं कुठं आहेत, कुणाला काही कळणार नाही. जो भाडे तत्वावर घेतो तोच कुळ होणार आणि तोच कायमच्या जमिनी वापरायला लागणार, ही आत्तापर्यंतची परंपरा आहे. हे सरकारच्या लक्षामध्ये आत्ताच आलं असं नाही आहे. जेव्हा जागतिकीकरणाची, खाजगीकरणाची, उदारीकरणाची प्रक्रिया चालू झाली तेव्हा जगातल्या सगळ्या भांडवलशाहीने एकत्र येऊन आता पृथ्वीच्या पाठीवर पैसा कुठे आहे हे शोधायला सुरुवात केली. तर तो पैसा पृथ्वीच्या पाठीवर आहे आणि पृथ्वीच्या पोटात पण आहे. तो जमिनीवर आहे आणि जमिनीच्या पोटात जास्त आहे हे त्यांना कळायला लागलं. आणि तो जर पैसा काढायचा असेल तर ह्या आदिवासींच्या जमिनी, ह्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या मल्टीनॅशनल कंपन्यांच्या ताब्यात यायला पाहिजेत. त्यातून मग कंपनी फार्मिंग नावाचं काहीतरी सुरू झालं. गरीब शेतकरी शेती कसू शकत नाहीत म्हणून त्याच्या जमिनी भांडवलदाराने, अंबानीने 100, 200, 1000, 5000 अशा पटीमध्ये घ्यायच्या आणि तिथे कंपनी फार्मिंग करायचं. सो कंपनी फार्मिंग काय? नफ्याचा विचार करून अतिशय अत्याधुनिक पद्धतीनं उत्पादनाला प्राधान्य देऊन बाजार तयार करून, बाजाराचा विचार करून प्रक्रिया उद्योग काढून केलेली शेती म्हणजे कंपनी फार्मिंग, जो छोटा शेतकरी करू शकत नाही. म्हणून मोठ्याने त्या जमिनी ताब्यात घेतल्या आणि देशात अनेक ठिकाणी कंपनी फार्मिंग चालू झालं. त्याच्यातूनच सेज नावाचं लफडं आलेलं होतं. ते फार काळ चाललं नाही, पण कंपनी फार्मिंग आता रूढ झालेलं आहे. ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी वेगळ्या वेगळ्या कारणांनी विकत घ्यायच्या. महाराष्ट्रात, कर्नाटकात, गोव्यात विकासाच्या नावाखाली दर तासाला किती एकर जमिनीची खरेदी विक्री होते हे जर लक्षात घेतलं तर शेवटचा जमिनीचा तुकडा कोणाकडे किती वर्षापर्यंत असेल हे सांगता येत नाही. इतक्या गतिमान पद्धतीनं ह्या जमिनी विकल्या जात आहेत किंवा त्या घेतल्या जात आहेत कायद्याच्या जोरावर. तर 80मध्ये असं ठरलेलं होतं, हे जे आदिवासी पट्टे आहेत तिथल्या जल, जंगल आणि जमिनीतून पैसा काढायचा आणि त्यातला काही हिस्सा आदिवासी लोकांना द्यायचा आणि त्या बाकी सगळ्या आपल्या ताब्यात घ्यायच्या. ईशान्य भारतामध्ये हे अनेक ठिकाणी चाललेलं आहे. कुठे जमिनीमध्ये सोनं सापडतं, कुठे मॅग्नेट सापडतं, कुठे ॲल्युमिनियम सापडतं, कुठे आयर्न सापडतं, कुठे तांबं सापडतं. ते काढून घेण्याचे उद्योग ऑलरेडी सुरू झाले 80पासून ईशान्य भारतात, आणि तिथेसुद्धा बळी आहे, तिथला आदिवासीच आहे. आता हे महाराष्ट्रात आणलं आणि ते आदिवासीच्या हिताचं नाव घेऊन मग काय ह्यांची जमीन पडूनच राहणार, मग ह्यांना खायला काय मिळत नाही, मग स्थलांतर करावं लागतं, हे कर्जबाजारी होतात, हे दरिद्री होतात. त्याच्यावर चांगला मार्ग म्हणजे ह्या जमिनी त्यांनी कसण्यासाठी द्याव्यात, हे तुकडे सगळे विकून टाकावेत. अतिशय चालाकीपणामुळं हे त्यांनी केलेलं आहे की आपल्याकडे जमिनीचे तुकडे विकायला कायद्यानेच बंदी होती. 1 एकरच्या खालचा तुकडा विकला जात नव्हता, 4 गुंठे 2 गुंठे जमीन विकली जात नव्हती, कायदा होता. कारण तुकडे तुकडे झाले जमिनीचे तर तिथे काहीच पीक घेता येणार नाही, तिथे काहीच उत्पन्न निघणार नाही, म्हणून तुकडे बंदी होते. बाबासाहेबांनी याचा विचार खूप चांगल्या पद्धतीनं मांडला होता की तुकडे पद्धतीनं शेती न करता सगळ्या तुकडेवाल्यांनी एकत्र यावं, कोऑपरेटिव्ह सोसायटी काढावी, शासनाने त्यांना मदत करावी आणि मोठ्या प्रमाणात पीक घ्यावं, शेतीची पद्धत बदलावी, पण तुकड्यात शेती करू नये. ती भूमिका आपण बरीच वर्षे चालवली. बाबासाहेब याही पुढे जाऊन म्हणत होते, जे गरीब शेतकरी आहेत ज्यांना शेती करणंच परवडत नाही, अवजारं नाहीत, खतं नाहीत, बियाणं नाहीत, मनुष्यबळ नाहीत, मग त्यांची शेती पडून राहण्याऐवजी सरकारने ती शेती कसावी, सरकारनेच त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी. आणि सगळ्यात पुढे जाऊन ते म्हणाले शेतीचं राष्ट्रीयकरण करावं, भरपूर उत्पन्न मिळेल आणि <laughs> ज्यांच्या जमिनी आहेत, ज्यांच्या मालकीच्या आहेत, त्या जमिनीचा जेवढा आकार असेल शेतीचा तेवढ्या प्रमाणात त्याला त्याचं उत्पन्न द्यावं, पण शेती सरकारनेच कसायला पाहिजे. पण सरकारची जागा 1980 नंतर भांडवलशाही घेते आहे, त्यामुळं भांडवलशाही आपली धोरणं आखते आणि नुसता पैसा कशातून मिळेल आपल्याला माहिती नसेल, पण आपल्या समाजाच्या माणसाच्या मालकीच्या असलेल्या नद्या आणि धरणं पण विकायला सुरुवात झालेली आहे.
कर्नाटकात, दक्षिणेकडे अजून कुठेतरी नद्या आणि विहिरी ही भांडवलशाही विकत घेते आणि त्या पाण्यातून पैसा काढते. हे सीलबंद बाटलीतलं पाणी येतं कुठून? तिथूनच येतं. आपण 20 रुपयाला ती एक बाटली घेतो, पण जो पाणी विकतो त्याला एक नया पैसासुद्धा मिळत असेल की नाही शंका आहे. त्यामुळे हे भांडवल आहे पाण्यामध्ये, हे जमिनीमध्ये भांडवल आहे, हवेत भांडवल आहे, जंगलात भांडवल आहे. आणि ते जोपर्यंत आपल्याला मिळणार नाही तोपर्यंत जगातल्या भांडवलशाहीचा विकास होणार नाही. कारण कंपन्या चालवून आता भांडवलशाही टिकेल असं नाही आहे, कारखाने चालवून टिकेल असं नाही आहे, तिथे स्टॅग्नेशन झालेलं आहे. रस्ते करूनच ते टिकेल असं नाही आहे. जर टिकायचं असेल तर जल, जंगल, जमीन ही माणसाच्या आवश्यकता म्हणून असलेली साधनं ती भांडवलशाहीमध्ये रूपांतर करायची आहेत. जसे की आता आदिवासींच्या जमिनीचा विचार चालू आहे. तो जर विचार अंमलात आलाच आणि तो येईलच, बाय हुक आर क्रुक ते आणतील. त्यांच्याकडे सत्ता आहे, कायदा आहे, अधिकार आहे, शक्ती आहे. ते सुरुवातीला समजूत काढतील हे तुमच्या हिताचं कसं आहे. ते नाराज होऊ नये म्हणून आदिवासींना बाकीच्या सोयी देतील. तुला 20 किलो धान्य दे, तुला 1,500 रुपये भत्ता घे, तुझ्या पोरांना एन्सायक्लोपीडिया घे, कपडे घे, तुला जनावरं घे, तुला शेळ्या घे, तुला मेंढ्या घे, तुला नांगर घे. असं करत करत त्यांची मानसिकता तयार केली जाईल. आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे, ही जी चर्चा सुरू झाली त्या चर्चेच्या विरुद्ध बोलायला आदिवासींचा एक पण नेता तयार नाही आहे. आदिवासींच्या संघटना पण आवाज उठवायला तयार नाही आहेत. एक काळ असा होता, मेनस्ट्रीमधला मध्यमवर्ग, बुद्धिजीवी वर्ग, पोरं IIT करायची, इंजिनिअरिंग करायचे, मेडिकल करायचे आणि आदिवासींच्या सेवेसाठी म्हणून तिथे जाऊन ते काम करत राहायचे. कितीतरी डॉक्टर, कितीतरी इंजिनियर, कितीतरी ITN हे जाऊन आदिवासींच्या बरोबर काम करायचे, त्यांचे प्रश्न सोडवायचे. ती परिस्थिती आज नाही. त्यामुळे हा आदिवासी दिवसेंदिवस एकटा पडतो आहे किंवा त्याला एकटं पाडलं जात आहे. त्यामुळं ही जमीन काढून घेणं कोणत्या तरी नावाखाली, याचा अर्थ आदिवासी अस्तित्वहीन करणं, त्याला नग्न करणं, त्याला जगण्याची भ्रांत निर्माण करणं त्याच्यासमोर, असंच ह्याच्यातून घडणार आहे. नाहीतरी जागतिकीकरणामध्ये भांडवलशाहीसमोर आदिवासीचं महत्त्व काय? ॲज ए ह्युमन बिईंग एवढंच त्याचं महत्त्व आहे. कारण तो शिकत नाही, तो नोकरी करत नाही, तो निर्माण करत नाही, त्याच्याकडे स्किल नाही, त्याच्याकडे शेती नाही. उलट असा समाज हा शासनावरचा एक भार होतो, लायबिलिटी होतो.
आणि अशी लायबिलिटी कायमस्वरूपी वाहून नेण्याची इच्छा ना सरकारकडे आहे ना भांडवलशाहीकडे आहे. त्यामुळं त्याला जगवायचं कसं ह्याच्यासाठी त्याची जमीन काढून घ्यायची आहे. ज्या क्षणाला आदिवासीची जमीन जाईल त्या क्षणाला तो अस्तित्वहीन होणार आहे, तो आयडेंटिटी लेस होणार आहे. मी कोण आहे हे सांगण्यासाठी त्याच्याकडे त्याच्या मालकीचं काहीच उत्तर नाही आहे. त्याच्याकडे जंगल नाही, त्याच्याकडे पाणी नाही, त्याच्याकडे शेती नाही, त्याच्याकडे शिक्षण नाही, त्याच्याकडे विकासाचे साधनं नाहीत. मग कोण आहे हा? जगण्याची भ्रांती घेऊन जगणारा आणि भूक भागवण्यासाठी काही ते खाणारा, प्रस्थापित व्यवस्थेच्या अन्याय अत्याचाराचा बळी ठरलेला, ही ओळख त्याची पुन्हा तयार होईल. जी ओळख गोदूताई परुळेकरांनी ठाणे जिल्ह्यात पुसून काढली होती आणि आदिवासी जेव्हा जागा होतो, माणूस जेव्हा जागा होतो असं पुस्तक लिहून त्यांनी सांगितलं होतं. हे सगळे जे भूतकाळातले प्रयोग आहेत सुधारणांचे, शिक्षणाचे, ते आता मागे मागे पडायला लागलेले आहेत. आणि जगण्याच्या स्पर्धेमध्ये जो बलवान असतो तो जगतो आणि जो बलहीन असतो तो कुठे जातो हे कुणालाही कळत नाही. आदिवासी बलहीन आहे. त्याला जर बलवान करायचं असेल तर त्याच्या मालकीच्या असलेल्या साधन सामग्रीचा विकास सरकारने आपल्या पैशात करायला पाहिजे. त्या गोष्टी ताब्यात घेऊन नव्हे तर त्या त्याच्याच ताब्यात ठेवून करायला पाहिजे. यासाठी मला वाटतं सगळ्याच जाणत्या माणसाने, विचारवंतांनी, कार्यकर्त्याने हा इश्यू उचलून धरायला पाहिजे. कारण आदिवासीला त्याचा असा फारसा आवाज नाही आहे. तो आवाज देण्यामध्ये आपण मदत करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.